त्याचबरोबर आपले सिद्धिताई पवार, आशाताई पंडित, किशोर गोडबोले आमचे भाजपचे खजिनदार, अशोकराव मोने माजी नगराध्यक्ष, रंजनाताई रावत माजी नगराध्यक्ष, प्रकाश गवळी माजी नगराध्यक्ष, निशांत पाटील माजी नगराध्यक्ष, त्याचबरोबर प्रकाश बडेकर माजी उपनगराध्यक्ष, विकास गोसावी शहर अध्यक्ष भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर सागर भिसे जनपरिवर्तन युवा शक्तीचे अध्यक्ष, त्याचबरोबर आजच ज्यांनी माझ्याबरोबर काम करण्याचा निर्णय घेतला आणि ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधनं भारतीय जनतामध्ये पार्टीमध्ये प्रवेश केला ते मान्य माझे मित्र अझरभाई मनेर, परवेशभाई शेख, आदिल आदिलभाई बागवान, त्याचप्रमाणे हाजी नदाफ, संतोष मोरे आणि सर्वच गोसावी समाजाचे भोपाल गाडगे, अरुण बापू जवळ, आमचे मेढ्याच्या नगरसेविका पुष्पाताई तांबोळी, शिवसेनेच्या आज इम्रान अत्तर, राष्ट्रवादी काँग्रेसचे मेढ्याचे शहर अध्यक्ष, सर्व माझ्या सहकाऱ्यांनी माझ्याबरोबर काम करण्याचा निर्णय घेतला, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, मला पाठिंबा दिला. त्याबद्दल माझ्या या सर्व सहकारी मित्रांचं, माझ्या वडीलधारी मंडळींचं मी मनापासून आभार मानतो. आपल्या पाठिंब्यामुळं माझा विजय हा पक्का झालेला आहे हे या निमित्तानं मला आपल्याला सांगायचं आहे. आज सातारा आणि जावळी हे दोन तालुके इतिहासामध्ये नोंद असणारे तालुके आहेत. या दोन तालुक्यांची ओळख छत्रपती शिवाजी महाराजांपासून आजपर्यंत इतिहासामध्ये कायम लिहिली गेलेली ही वस्तुस्थिती आहे. एकीकडे सातारा ही मराठ्यांची राजधानी, शाहू महाराजांनी ही शाहू नगरी निर्माण केली आणि मराठ्यांचं राज्य हे अटकेपार गेलं, हे इतिहास सांगतो आपल्याला. दुसरीकडं प्रतापगडवरचा इतिहास हा जावळी तालुक्याचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा इतिहास हा प्रतापगडाच्या पायथ्यावर घडला आणि जावळी तालुका त्या इतिहासामुळं, त्या याच्यामुळं इतिहासामध्ये जावळी तालुक्याची नोंद झाली. असे दोन तालुके आज माझ्या मतदारसंघात आहेत. माझे कर्मभूमी किंवा माझं जे काही काम आहे ते या दोन ऐतिहासिक तालुक्यामध्ये गेले पंधरा वर्ष सुरू आहे, वीस वर्ष सुरू आहे आणि आता पुढची पाच वर्ष आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मला मिळणार आहेत हे मला नक्कीच या ठिकाणी माहित आहे. आणि म्हणून या इतिहासामध्ये ऐतिहासिक तालुक्यांमध्ये काम करत असताना माझी जबाबदारी नक्की मोठी आहे.
मला पुढचा फोटो आणि व्हिडिओ पाठवा.
मला अजून प्रभावीपणे अजून चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवायला लागणार याची मला शंभर टक्के जाणीव आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये तेच करण्याचा निश्चय मी अगदी मनापासून केलेला आहे.
तुम्ही सभेला बसलाय ना, त्या त्याचा फोटो आणि व्हिडिओ पाठवा. नाही, मोबाईल आणि फोटो पाठवा.
आज इथं आपण सगळे या सांगता सभेला एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित आहात.
सभेला बसलाय ना?
सातारा तालुक्यातील प्रामुख्यानं सर्व मंडळी आणि सातारा शहरातील सर्व वडीलधारी तरुण मित्र माझे मोठ्या संख्येवर आलेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी इथं आलेल्या आहेत. हे लाडक्या बहिणींकडे बघितल्यानंतर मला एक लक्षात येतं की बहिणी जर जरी एकट्या आल्या असल्या तरी घरातली चार मतं त्या घेऊन आलेल्या आहेत. त्या घरातल्या मतांना काय सुट्टी त्या देणार नाही ते आम्हाला माहित आहे. त्यामुळं माझ्या विजयाचे शिल्पकार या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी असणार आहेत हे शंभर टक्के मला आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना ह्याची जाणीव आहे. तेव्हा आपण आला, आपलं मनापासून स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे तुम्हाला माहित आहे की या तालुक्याला आणि या जिल्ह्याला सुद्धा वारसा आहे. छत्रपतींचा वारसा आहे, समर्थांचा वारसा आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आहे. आज या राजवाड्याच्या पुढे आपण इथं गांधी मैदानावर आहे, ती प्रतापसिंह हायस्कूल या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलेलं आहे, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित असलं पाहिजे. आणि म्हणून आज एवढा वारसा असणारा आपला तालुका, आपला जिल्हा, आपला जावळी तालुका आज आपण सगळेजण या या जिल्ह्यामध्ये आपण राहतो, याचा अभिमान तुम्हाला मला सगळ्यांना आहे. चव्हाण साहेब असतील, कर्मवीर अण्णा असतील, असे अनेक मंडळी झाली. नंतरच्या काळामध्ये माझ्या आजी राजमाता सुमित्रा राजे भोसले असतील, कैलासवासी श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज असतील, कैलासवासी अभयसिंह महाराज असतील, या सर्वांनी आम्हाला घरातल्यांना, आम्हा कुटुंबातल्यांना वारसा घालून दिलाय. त्यामुळे या वारसा जतन करण्याचं काम हे आम्हाला सगळ्यांना करायला लागतं. हा वारसा जो आहे आपण लक्षात ठेवा की हा सत्तेसाठी वारसा नाही आहे, हा जनसेवेचा वारसा आहे, हे महत्वाचं आहे. आज आपण ज्या घराण्यातनं येतो या घराण्यातनं पिढ्यानपिढ्या सर्वसामान्य लोकांना आधार देण्याचं काम केलं, सर्वसामान्य लोकांच्या मागं उभं राहण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि हे स्वराज्य सर्वसामान्यांच्या मावळ्यांच्या ताकदीवर स्थापन केलं. त्यामुळे तिथून हा वारसा या घराण्याचा चालू चालत आलाय आणि आजपर्यंत तो चालू ठेवण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करतोय. आज मी असेल, उदयनराजे असतील, आम्ही सुद्धा काम करत असताना आमच्या पूर्वजांचं जे काही सगळं काम आहे, जे काही त्यांनी केलंय ते बघून आम्ही दोघं पण काम करत असतो, हे आपल्याला या निमित्तानं मला सांगायचंय. आणि मला खात्री आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये नक्कीच म्हणजे आतापर्यंत सातारा जसा इतिहासात नोंद होता तसं आता या साताऱ्याचं म्हणजे सातारा म्हणजे नुसता आपला सातारा शहर किंवा तालुका नाही, तर या सातारा जिल्ह्याची आता नवी वाटचाल सुरू झाली आहे हे लक्षात ठेवा. या ठिकाणी उदयनराजे केंद्रात गेले, मला आता आपण राज्यात परत पाठवणार आहे आमदार म्हणून, आणि शंभर टक्के या सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीचे उमेदवार हे मोठ्या मताधिक्याने विजयी होणार आहेत आणि महायुतीचा बालेकिल्ला, भाजपचा आणि महायुतीचा बालेकिल्ला म्हणून हा सातारा जिल्हा नावारूपाला येणार आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्याची प्रगती आता कोणी थांबवू शकत नाही, आपल्याला कोणी अडवू शकत नाही. हा खऱ्या अर्थानं आता आपल्या प्रगतीचा रथ जो आहे तो आता भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आणि आपले खासदार उदयनराजे असतील, सर्व माझे जिल्ह्यातील सहकारी असतील, भारतीय जनता पार्टीचे घटक पक्षाचे सगळ्यांच्या माध्यमातून आपण आता सातारा जिल्ह्याची घोडदौड ही सुरू केलेली आहे. आता मागं वळून बघणे नाही, आता फक्त या जिल्ह्याचा विकास, या सातारा शहराचा विकास आणि या साताराची जावळीची प्रगती हे झालं पाहिजे, एवढाच निश्चय इथून पुढे पाच वर्ष मनामध्ये ठेवून आपल्याला काम करायचंय आणि हे करून दाखवणार हा शब्द आज या गांधी मैदानावर आपल्याला सर्वांना मी देऊ इच्छितो. त्यामुळं आपण सर्वांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलाय तो शंभर टक्के कामाच्या माध्यमातून येणाऱ्या पाच वर्षात परत एकदा आपल्याला सिद्ध करून दाखवेन की आपण योग्य माणसावर विश्वास टाकला, योग्य उमेदवाराला आपण निवडलं आणि मला मुंबईला पाठवलं. मला मगाशी अशोक बापू म्हटले की तुम्ही मंत्री झाल्यावर आम्हाला वेळ द्या. बापू, मंत्रीपद हे माझ्या दृष्टीनं फार काही महत्वाचा विषय नाही. आमदार असताना पण मी मंत्र्यांनी एवढी कामं केली आणि जर संधी मिळाली तर त्याच्या पुढे जाईन. त्यामुळं मंत्रीपद हा म्हणजे हे तुमचं माझ्याबद्दलचं प्रेम आहे की बाबा तिथं जावेत बसावेत, पण बापू तुम्ही कधीही या, कधीही मला सांगा, हाताला धरून तुम्ही कामं करून घेऊ शकता. तुमच्यापेक्षा वयानं मी लहान आहे, त्यामुळे तुम्ही कधीही मला सांगू शकता की आम्हाला हे करायचंय किंवा आरपीआय किंवा आमच्या दुसरे पण सगळे मित्र पक्ष आहेत, ते सगळ्यांचा अधिकार आहे माझ्यावर. आज माझ्या या विजयामध्ये तुमच्या सगळ्यांचं योगदान हे सिंहाचा वाटा सगळ्यांचाच आहे हे लक्षात ठेवा. यामध्ये शिवेंद्रराजे ही फक्त निमित्त आहे, मी फक्त एक माणूस आहे, एक व्यक्ती आहे. ताकद माझ्या मागे जी आहे ती तुमची सगळ्यांची आणि स्टेजवर बसलेल्यांची ताकद आहे. माझी एकट्याची केंद्रबिंदू मानून मी काम करत राहीन. माझे घटक पक्षातील इथं असणारे नेते, कार्यकर्ते या सगळ्यांना माझा शब्द आहे की आपण एवढ्या दिलदारपणे मला निवडून देण्यासाठी सगळं जे काही अतोनात प्रयत्न आपण करताय त्याबद्दल आपले मनापासून आभार. आणि पुढे सुद्धा आपल्या बरोबर मी कायम आहे एवढं माझ्या मित्र पक्षातल्या सर्वांनी लक्षात ठेवावं. कुठेही मी तुमच्यासाठी पण कमी पडणार नाही हा शब्द या निमित्तानं आपल्याला मी देऊ इच्छितो. आज सातारा, जावळी हे दोन तालुके माझ्या मतदारसंघात येतात आणि या माझ्या दोन्ही तालुक्यांचा एक ओळख जी आहे हे डोंगरी तालुके म्हणून ओळखले जातात, दुर्गम तालुके म्हणून ओळखले जातात. गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये जेव्हापासून मी आमदार झालो तेव्हापासून माझा